नमस्कार, मी सौ आरती वैभव पाटील, Utkarsh News मध्ये आपले स्वागत आहे. चिरनेर येथून 9 वर्षाच्या मुलीचे अपहरण करणारा गजाआड. उरण तालुक्यातील चिरनेर येथे एका 9 वर्षीय मुलीचे अपहरण करणाऱ्याला उरण पोलिसांनी अटक केली आहे. चिरनेर येथील 9 वर्षीय मुलीचे अपहरण करण्याचा प्रयत्न झाला होता. यावेळी सदर मुलीने आरडाओरड केल्यामुळे तेथे उपस्थित भरत जाधव यांनी अपहरणाचा प्रयत्न करणाऱ्या इसमास दमदाटी केली. तसेच या मुलीने अपहरणकर्त्याच्या हाताला चावा घेऊन तिथून निसटून जाण्यात यशस्वी झाली व ती आपल्या घरी पोहोचली. याविषयीची माहिती उरण पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक राजेंद्र कोते यांना मिळताच त्यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस तपास सुरू होताच सर्वप्रथम घटना घडलेल्या ठिकाणचे CCTV footage तपासले असता घटनास्थळी एका स्विफ्ट गाडीमधून बामणडोंगरी तालुका पनवेल येथील इसम राजेंद्र गोंधळी हा अपहरणाचा प्रयत्न करत असल्याचे समोर आले. या अगोदरही राजेंद्र गोंधळी याच्यावर पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल आहे. भरत जाधव यांच्या सतर्कतेमुळे या नववर्षीय मुलीच्या अपहरणाचा प्रयत्न फसला. तसेच पोलिसांनी तातडीने या प्रकरणाचा छडा लावल्यामुळे त्यांचे सर्व स्तरातून कौतुक होत आहे. धन्यवाद.